श्रावण महिन्यात खूप सगळे उपवास असतात आणि त्यासाठी आपल्याला नेहमी नेहमी साबुदाणाची उसळ आणि वडे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही असे साबुदाण्याचे खुसखुशीत थालीपीठ करू शकता. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी शेंगदाणे लो फ्लेमवर भाजून घेतले.
शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. थंड झाल्यानंतर त्याची साल काढून त्याचा बारीक कूट तयार करून ठेवला. त्यानंतर इथे एक बॉईल आलू घेतलेला आहे आणि छान असा जाड्या किसणीने किसून घ्यायचा आहे. आता यामध्ये साबुदाणा टाकला. साबुदाणा छान मोकळा भिजलेला हवा. त्यानंतर कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातली, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, इथे थोडंसं लाल तिखट घातलं, साखर, त्यानंतर लिंबू पिळून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. छान हाताने चोळून मळायचं. ज्याप्रमाणे आपण साबुदाण्याच्या वड्याचं भिजवतो त्याचप्रमाणे याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. सगळं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता याचा एक छोटासा असा गोळा घेतला. त्यानंतर एक बटर पेपर घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं तेल टाकून तेल सगळीकडे असं पसरवून घेतलं. आता आपल्याला यावर साबुदाण्याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात घेऊन छान असं गोलाकार थालीपीठ थापून घेतलं. जर कुठे मध्ये क्रॅक गेली तर तुम्ही पाण्याचा हात घेऊन परत त्याला व्यवस्थित करू शकता. प्रत्येक वेळी थालीपीठ थापताना तुम्हाला बटर पेपरवर तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे माझं थालीपीठ थापून झालेलं आहे. आणि इथे मी गॅसवर आधीच तवा गरम करून ठेवला होता, त्यावर थोडंसं तेलही लावून ठेवलं होतं. त्यावर थालीपीठ टाकून छान दोन्ही साईडनी क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, त्याने आपलं थालीपीठ छान क्रिस्पी होईल आणि व्यवस्थित आतून शिजून तयार होईल. तर अशा प्रकारे एक भाजून घेतलं आणि दुसरं मी थोडं नरम भाजलेलं आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे आवडते तसे भाजून घ्या. आणि सोबत घेतलेलं आहे दही. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.